आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. लाडक्या बहिणींना 50,000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत का, तर संपूर्ण माहिती काय आलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला आता सुरुवात करूया. बघा, बारामती इथं अपडेट दिले आहे. लाडक्या बहिणींसाठी लघुउद्योग सुरू करण्यासाठी 50,000 रुपयेपर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्याचा विचार राज्य सरकारकडून करण्यात आलेला आहे. या कर्जाचे हप्ते जे आहेत ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वेळेत केले जाऊ शकतील असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेले आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महायुती सरकारने सौर ऊर्जा पंप योजना आणली आहे. या योजनेच्या सुमारे 8 लाख महिला ज्या आहेत, 8,08,000 शेतकऱ्यांना सौर पंप देण्यात आले आहेत. या योजनेचे 24,000 कोटी रुपयांची तरतूद राज्य शासनाकडून करण्यात आली. म्हणजे पंतप्रधान सूर्यग्रह योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,30,000 घरांसाठी ही मेगावॅट मोटरपेक्षा जास्त क्षमतेचे छतावरील सौर ऊर्जा जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. बघा, आणि तुम्हाला बघा जो आहे तो लाडकी बहीण योजनेअंतर्गतच बघा जो फोटो तरतूद करण्यात आलेली आहे. पंतप्रधान सूर्यग्रह योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,30,000 घरांसाठी 500 मेगावॅटपेक्षा जास्त क्षमतेचे छतावरील सौर ऊर्जा संच देण्यात आलेले आहेत. 1,000 कोटीपेक्षा जास्त अनुदान लाभार्थ्यांना देण्यात आलेले आहेत असे उपमुख्यमंत्री पवार यांनी म्हटलेले आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर खात्यात जमा झाले आहेत. फक्त एप्रिल महिन्यातील 10वा हप्ता 2 दिवस उशिरा म्हणजे 2 मे रोजी जमा झाला होता. आता मे महिन्याच्या हप्त्याबाबत लाभार्थ्यां महिलांमध्ये उत्सुकता आहे. मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याचा हप्ता या महिन्याच्या अखेरीस जमा होण्याची शक्यता आहे. आज 16 मे असून बघा पुढील 14 दिवसात म्हणजे 30 मेपर्यंत 10वा हप्ता तुम्हाला जमा होऊ शकतो. बघा, 10वा हप्त्याची माहिती देण्यात आली. आता मे महिन्याचा 11वा हप्ता तुम्हाला लाभार्थ्यांसाठी महिलांमध्ये उत्सुकता आहे. मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याचा आता जो हप्ता तुम्हाला जमा होणार आहे तो लवकरच जमा होणार आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. तर 1500 2100. तर अशा प्रकारे तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर जास्तीत जास्त ताईंना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट, job point guruji आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सरकारी योजनांसंदर्भात आणि नोकरी संदर्भात नवीन अपडेट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक आणि नवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. जास्तीत जास्त व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनातर्फे मोठ्या योजना जे आहे ते आता 50,000 रुपये तुम्हाला सौर ऊर्जा अंतर्गत देण्यात शासनाने मोठी योजना आणलेली आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत आता तुम्हाला सरकार जे आहे ते किती कोटी रुपयाची तरतूद आहे बघा, तर तुम्हाला सांगतो मी, तर 24,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. पंतप्रधान सूर्यगृह योजनेअंतर्गत आतापर्यंत 30,000 घरांसाठी 500 मेगावॅटपेक्षा जास्त छतावरील सौर पंप बसवण्यात आलेले आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे तुम्हाला, अजूनपर्यंत चॅनलला जरी सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम लाडक्या बहिणींसंदर्भात डेली अपडेट येत असते, डेली नवीन रोज तुम्हाला तुमच्यासाठी काही ना काही न्यूज मी घेऊन येतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. तर एकच रिक्वेस्ट आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांपर्यंत तुम्ही व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बस एकच तुमच्यापर्यंत आपल्याला रिक्वेस्ट असते. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचे आहे, कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा. तर Job Point Guruji आपल्या चॅनलचे नाव आहे, ठीक आहे. जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा, अशा प्रकारे सरकारतर्फे आता 1500 रुपये देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे आणि तुम्हाला लवकरच जे मे महिन्याचे हप्ते ते जमा होणार आहे.
तर 2100 रुपया संदर्भात पण तुम्हाला तरतूद झालेली आहे, परंतु तुम्हाला ते अजूनपर्यंत शासनाने म्हणजे साईडला ठेवलेले आहे, अजूनपर्यंत तुम्हाला हे देण्यात आलेले नाही. तर तुम्हाला ते देण्यात येतील, परंतु अजून वेळ आहे. तर अशा प्रकारे महायुती सरकारतर्फे ही मोठी घोषणा करण्यात आलेली आहे आणि लाडक्या बहिणींसाठी सक्षम बनवण्यासाठी, लाडक्या बहिणींसाठी सक्षम स्वतःच्या पायावर उभ्या राहण्यासाठी त्यांना सरकार वेळोवेळी आता त्यांना मदत करत आहे, सहकार्य करत आहे. तर अशा प्रकारे मोठी योजना आहे. सर्वात जास्तीत जास्त महिलांना स्वतःच्या गृहउद्योग काही ना काही छोटं मोठं व्यवसाय करता यावा त्यासाठी शासन त्यांना कर्ज सुविधा उपलब्ध करून देत आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. एकच रिक्वेस्ट असते, व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.